हाय मैत्रिणींनो हाय मैत्रिणींनो तर मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीत एकदम मराठी भाषेत ब्लाऊज शिवायचं सांगणार आहे कटोरीचं. तर माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, मी दाखवत सांगते तुम्हाला एकदम मराठी भाषेत, का कुणाकुणाला हिंदीमध्ये समजत नाही. तर हे बघा, हा मुंडा आहे, हा ही कटोरी आहे. तर मुंडा खाली आणि कटोरी वर, पावणे एक इंच कटोरी थोडी समोर सोडायची. तर शिवून घ्यायची, बघा घेतली शिवून. तर डबल टिप मारून घ्यायची. म्हणजे हे एक्स्ट्रा आहे ना थोडंसं कटोरीच्या पुढं आलेलं, तेवढं सगळं कट करून घ्यायचं. हे बघा आता दिसतं ना बरोबर. तर या टोकापासून इथपर्यंत दीड आणि अशी उभी रेष अडीच. तर आता मी अशीच घेते, मोजून नाही दाखवणार पण मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, इथून इकडं दीड घ्यायचं आणि ही उभी रेष अडीच घ्यायची आणि हे कट करून घ्यायचं असं. तर बघा खूप सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही. तर बऱ्याच जणी म्हणतात का मला काही समजत नाही. आणि हे इथून पावणे एक कट करून घ्यायचं कटोरीला आणि क्रॉसपट्टी जॉईन करून घ्यायची. आता बघा, हा आपला कटोरीचा भाग आहे आणि हे क्रॉसपट्टी वर ठेवायची. तर हे झालं ना, तर अशी फोल्ड करून घ्यायचं आणि अशी हे अस्तरच्या कपड्याला अशी जॉईन करून घ्यायची, टिप मारायची त्याच्यावर. झाले ना, आता याला काढून घ्यायचं याच्यातून. झाले का नाही, काहीच अवघड नाही, काहीच, खूप सोपी आहे. तर आता हुकपट्टी जॉईन करून घ्यायची. तर हे बघा, एक एक इंचाची किंवा दीड इंचाची घेऊ शकता तुम्ही. तर हे अशी फोल्ड करून घ्यायची. हे जे क्रॉसपट्टी जे समोर आलते का ते कट करून घ्यायचे. हे बघा, एकदम सोपी पद्धत आहे. तर कुणाकुणाला ना बऱ्याच लेडीजला हे जमत नाही.
तर हे बघा, एकदम सोपी पद्धत आहे. आणि हा दुसरा भाग ठेवला, हा दोन्ही पण भाग आपले तयार आहे. हा उजवा, हा डावा. आणि असंच करून घ्यायचे. आणि आपल्याला आता गोठे करायचा ना, हे बघा, आता हे वाटत असेल तुम्हाला हे असं, तर गोल राऊंड मारून घ्यायचा, गळ्याचा शेप द्यायचा. तर हे बघा, हे पण तसंच कट करून घ्यायचं आणि गोट मारून घ्यायचा. गोटसाठी कपडा. तर हे गोट मारून घ्यायचा आता. हे असे थोडे थोडे कट लावायचे, म्हणजे गोल गोट येतो. हा, एकदम गोल गळ गळा बघा, गोल आलाय का नाही, गोट पण छान आले. आता दुसऱ्याला पण आपण असंच करून घेऊ.
आणि हे पण माझा ब्लाऊज बघू शकता, मी कालच शिवलेला आहे. गोपीबाई आहे बघा, नॉड पण लावली नाही, अजिबात शोल्डर उतरत नाही, काय नाही, बघू शकता. हे बघा खूप डीप गळा आहे पण कुठंच काय नाही. फोर टक्स ब्लाऊज आहे, खूप छान बसतो फोर टक्स पण. तर बऱ्याच लेडीजचं प्रॉब्लेम असतो ना का शोल्डर उतरतात, शोल्डर उतरतात. बघा झाले दोन्ही पण भाग. आता मागचा भाग घ्यायचा. तर आपली उंची आहे तेरा, असं करून घ्यायचं तेरावर ओळखण करून घ्यायची. आणि हे बघा असं जॉईन करून घ्यायचं बरोबर ठेवून एकावर एक. हे जे आले काय एक्स्ट्राचं असते ना ते कट करून घ्यायचं. आणि लगेच हे दोन्ही पण भाग आहेत ना मागं पुढे होत आहेत ना त्याला असं कट करून घ्यायचं. म्हणजे कसं हे जे प्रॉब्लेम असतो ना खालीवर, खालीवर होत नाही, एकावर एक शिलाई येते. पण दुसरा पण तसाच जोडून घेऊ, हे पण तसंच करून घ्यायचं. बघा कसं एक्स्ट्राचं आले ते तसं कट करून घ्यायचं. म्हणजे आपले आता बाही लगेच जोडून घ्यायची. आपली बाही आहे नऊची, तर हे बघा शोल्डरवर बरोबर व्यवस्थित असं करून घ्यायचं. हे बघा खूप सोपी पद्धत आहे. तर बऱ्याच बायका म्हणतात का आमच्या डोक्यात नाही बसत, डोक्यात नाही. तर मैत्रिणींनो खूप सोपं आहे, काहीच अवघड नाही याच्यामध्ये. तर हे बघा आता जोडली ना तर हे असं जॉईन करून बघायचं खालीवरी आहे का. तर हे बघा बरोबर आलेली आहे मुंडा आणि हे हे बघा बरोबर आलेली, खालीवर काहीच नाहीये, व्यवस्थित आहे. तर अशी डबल टिप मारून घ्यायची.
जे एक्स्ट्राचं असतं का जास्तचं थोडंसं ते कट करून घ्यायचं. खूप सोप्या पद्धतीने आहे, खालीवर काहीच नाही, बरोबर आहे. हे बघा, हे एकावर एकच आले पाहिजेत, खालीवर झालं नाही पाहिजे मुंडा. अरे बघा, तर खूप सोपी पद्धत आहे.